नमस्कार मित्रांनो आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस गळी मशी मी आलो आहे गवळण बघण्यासाठी हे माझे मित्र मंडळी आम्ही आलो गवळण बघायला हे गवळण बघा विदर्भात सर्वात व्हायरल असलेली ही मोहिनी गवळण आहे तुम्हाला पण ही गवळण सांगायची असेल तर तुम्ही मोहिनी डान्सर या इंस्टाग्राम पेजला कॉन्टॅक्ट करू शकता विदर्भात व्हायरल असलेली मोहिनी डान्सर ही सध्या व्हायरल होत आहे I'm open! आटीचे डी जे रुमचे ब्लॉगर हे आहे गवळमध्ये आले हे आहे आपले फॉलोअर हे आहे आमच्या आटीतील गवळ हे आहे आजचे आपले गवळ दोन्ही डान्सर तुम्हाला जर आपले ब्लॉग आवडत असेल तर आपल्या ब्लॉगर धीरज झिरो फोर या इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा या आहे आपल्या आष्टीमधील गवळणी बघू शकता या ब्लॉगमध्ये मी आष्टीतल्या पूर्ण डोळ्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा तुम्ही जर हा ब्लॉग यूट्यूबला बघत असाल तर आपल्या ऑल इन वन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा गावात हल्याची मिरवणूक काळा डीजे सांगितला होतं रे वा एक नाही दोन दोन डीजे होते आता तुम्ही समोर व्हिडिओ मध्ये पळून घ्या कसा आहे हो तो इजिच गाणे चालू होते मी पण डान्स करून घेतला रवा ह्या वैरुवा डीजे वर नाचता हल्या कारण हल्याच्या मालकाने डीजे सांगितला होता या वेळी आपल्या आष्टीच्या हजारे हो बंदूच्या हलल्या हे मुकेश भाऊ हल्या एक नंबर तर्बेज एकदा आले हाती घेतल्यावर दोन पायाप्र हो सोडत नाही आला रे बा दुसरा डीजे यावर एकच खाली बंधू जा नेचा आल्या फक्त डीजेवरच बा तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा लाईक करा शेअर करा कमेंट करा आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करणं असेल तर नक्की फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा धन्यवाद हे आहे आपल्या आष्टीतील हल्यांसोबत काढलेले काही फोटोज हे सर्व हले आपल्या मित्रमंडळींचे आहे हा हले आहे निलेश भाऊ गुल्लाण्याचा हा सध्या विक्री आहे एक लाख अकरा हजारात आहे हा हले निखिल भाऊ हजारेचा